नमस्कार मित्रांनो, आज आहे दसरा. तुम्हाला सर्वांना विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज दसऱ्याच्या दिवशी म्हणजे आपल्या गाड्या गाड्या धुवायच्या आणि त्यांना हार घालायचं. तर मी आणि बिराजी तिकडं वाड्याला गेलो होतो मेंढराकडं आणि मग तिकडून आत्ताच आम्ही आलो. रात्री मुक्काम तिकडंच केला आणि येताना झेंडूची फुलं आणि आपटा आणलाय, म्हणजे त्याला आज सोनं म्हणतात आपट्याच्या पाल्याला. तर आज ह्या धनगरी पोळ्या पण संध्याकाळी पोळ्या खाऊन मग शिलांगणाला जायचं. आज आपली तिकडं वाड्याकडं गुढी पण धुवून घेतलेलं, कारण पूर्वीला लोक संध्याकाळी पोळ्या खायच्या आणि नंतर मग शिलांगणाला जेजुरीला जायचं, त्याला गोड शिलांगण असं म्हणतात. तर आज जेजुरीला पण जायचे संध्याकाळी. रात्रभर लोक म्हणजे पालखीभर असतात, कारण जी पालखी वरून येते आणि ती लिंबू जितले की ती पालखी माघारी जाते, जी दुसरी पालखी खालच्या गडावली ती पूर्ण गावामध्ये तिची मिरवणूक काढली जाते. तर ह्यो आजचा सण म्हणलं तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्यो मोठ्या दिमाखात दसऱ्याचा सण साजरा करतात. त्याचप्रमाणे आम्ही पण करतो.
आता इथं मांडलं, इथं ठेवायचं. देव हळद कुंकू पाणी लाव, फोर टिकाव ताता समजा कोण जायचं परत
पोरांचं काय चाललंय? पोरांचं चाललंय गाडी धुवायचं.
आहे किती.
हा सागर गाडी बसतोय का? सागरला पण नंबर येतोय ना तो गाड्या हे करायचा, पाणी मारायचा.
मारता का मी बी मस्त. आबा इथं इथं आबा इथं तिथं नाही बरोबर वर वाय वाय रे बत्ती.
आलो टकडे दसऱ्याला.
हा मग दसऱ्याला यायचं ना,
लगेच नंबर लावला गाडीला.
लगेच नंबर लावला. आपल्याला आधारी पाणी केलंय लागा मग.
हा आल्या आल्याच नंबर लावला. तर आता या मस्त बाकी गाड्या चकचकीत दोन झाल्या.
चला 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 चला.
कुठे आहे वाडा?
वाडा ताकण मारून घे.
होय, आज मग jejuri असेल.
आज jejuri शिलांगण आज आज दसरा बारा महिन्याचा
<laughs> हा काय काय लोक पालीच्या khandoba ला गेली पण <laughs> लांब आहे ना पाली बरीच.
गेली होय. आपण जाऊ ना संध्याकाळी ह्या khandoba जेजुरीला.
हा ना जेजुरीला. हा शिलांगण
आज शिलांगण आहे.
पोळ्या बिळ्या खायच्या मस्त बाकी मग जायचं.
हम्म पालखीला खांदा बिंदा द्यायचा.
हा ना <laughs> मग बा नाही
हा मग काय देवाचा.
हा आज दसरा आणि घसरा आता दसऱ्याला
आज. होय घसरा का आज बा नाही आपट्या झाडा झालाय मोठा मान ना.
लय मान त्याला आपल्याला झाडच म्हणायचं नाही आज त्याला, सोन्याचं झाड म्हणायचं.
आज सोन्याचं त्याला महत्व आहे ना.
हा, पण आपल्या इकडं कुठे आहे झाड तिथं?
ए पोरा इकडे मारा.
हा आणले ना आम्ही येताना, आपले इथं पट्टीत आहे एक
अरे अरे अरे
हा, तिकडं आहे.
ते बांधाला.
हा. तुम्ही धुतल्या वाटतं गाड्या.
कुठं निघाली banai?
चालली भिजवायला आता.
बीज व्हायला होय आज, बीज व्हाय नंबर आहे.
हो. हा, पोळ्या संध्याकाळी, दसऱ्याच्या पोळ्या संध्याकाळीच असतात.
मग पोळ्या कधी?
पोळ्या खायचा आणि देवाला जायचं.
होय,
हा, ते लागा पोरा येतो बाहेर माझ्याकडे. चल.
banai चालली वावरामध्ये तिकडं. मग आई किती बनवला हार?
हा.
तीन गाड्या आहेत, हा, तीन गाड्याला तीन बनवलं आणि मग आता दुसरे फुलं राहिलेली आपलं लव लोखंड सगळं पुजायचं आणि मग त्याच्यावर बी आणि अं, फुलं मांडायला लागते तर.
सागरकडे तिकडं गाड्या पण धुवायला होता आणि आता इकडं पण आला. हा
पोरींचं चाललंय का, इकडे एक रांगोळी काढती, इकडे एक रांगोळी काढती. चढाबारा खाली कामं चालली ते त्यांची.
हा ना,
मग काय,
सागरला जमतंय काय?
सागर आहे आपण दोघीच्या मध्ये उड्या मारतो या.
ब बघतोय ना, संध्याकाळी येतो तुमची रांगोळी बघायला आता मी.
हा.
मला ह्याच्या
इकडं पोरांचं इकडं चाललंय या रांगोळी काढून घ्यायचं. दसऱ्याचा हे दिवस म्हणजे एकदम उत्साहाचा दिवस असतो, त्यामुळं रांगोळ्या वेगवेगळ्या, गाड्यांना हार, घरांना हार, गोड्यांना, प्राण्यांना आपल्या, हे सगळं आजच्या या दिवसामध्ये
तुला मदत हा तसं.
उत्साहामध्ये सगळं कार्यक्रम केला जातो. आज पोरांना सुट्टी असल्यामुळं पोरांचं चाललंय रांगोळी काढायचं. सागरच्या मध्ये लोडबोड आहे चालू. होय सागर? तर आमच्या इथं डोंगरा उभं राहिलं की जुना जेजुरीचा गड इथून दिसतो.
लाईट लागली तेव्हा
हम्म काय कायच्या वर्षातून आज गाठी बिटी पडणार इथं.
पडणार ना. जा ना तुम्ही आता, मला पण यायचं होतं.
चल की
सगळ्यांनी मग कसं जमन? इथं बी माणूस पाहिजे ना.
किसन येतोय काय कोणास ठाऊक.
या त्यांना मग फोन केलता मला, वहिनी मी येणार या तुम्ही.
काय म्हणलं?
म्हणलं या आता, म्हणलं सगळे नाही जमायचं, म्हणलं कोणीतरी येते सवड गावात चवडी येते म्हणलं. हार हार भांड.
अरे
तर आता ह्या टायमाला म्हणजे थोडं वातावरण स्वच्छ होतं. तर आपल्याला लय लांब लांबचा डोंगर दिसतो इथून, महादेवाचा डोंगर पण दिसतो या, किंवा मग जो खांबाटकी घाट म्हणतात पुणे कोल्हापूर हायवेला आहे, इथून त्याचा म्हणजे तो हराळ्या डोंगर पण दिसतो या, तिकडं तो पलीकडचा हा तो मोठा डोंगर दिसतो, तो हराळ्या डोंगर आहे.
हा कोणचा हरायला? होय.
तो तिकडं म्हणजे खंडाळा तालुक्यात, खंडाळा आणि वाय तालुक्याच्या सीमेवर तो डोंगर आहे तिकडं. तिथून पुढं वायची म्हणजे बाग लागतो.
अरे होय.
आणि जो आपल्याला तिकडं लांब डोंगर दिसतोय तो महादेव डोंगर, म्हणजे महादेव डोंगराची रांग कोरेगाव तालुक्याचा काय भाग किंवा मग माण तालुक्याचा पण भाग इथून दिसतोय आहे ना इकडं सातारा कोरेगाव, वड कोरेगाव, लय कोरेगाव आहे इथं, कोरेगाव मोळ, भीमा कोरेगाव.
इकडं बी एक कोरेगाव आहे होय. वडव कोरेगाव.
काय आणलं त्याच्यात?
अरे कांदा बाबा हे लागला रे ते
<laughs> कांद्याचं बरंच पावसाने नुकसान झालं.
पावसानं नुसता म्हणजे आता हे पंचवीस पिशवी इकडे टाकलो तुम्ही.
हे मेंढरात खाया टाकतो इथं आम्ही.
त्याला कांदा रे कांदा इतकं खात
का पावसामुळं आता गेलं नसतो ना काय कांदा मेंढरा कांद्याला बघ किती खायला पळते रे.
कांदा कोकणात बी खात्यात ना.
<laughs> हा ना, का कांद्याला लय मेंढरा अगदी लोभिक असतं
आवा ह्या शेतकऱ्याचा दहा बारा हात लागला असा मामाचा कांद्याला.
काय लागा हो कांदा किती बारा निवडलं
आणि असं आता फिकू फिकू द्यायची बारी आली, अजून रुपया बी नाही खिशात आता त्याचा.
कांदा, म्हणजे नासका कांदा म्हणतात ना तो.
नाच का कांदा पण त्याला बी
<laughs>
नासा कांद्याचं नाव आहे नासका कांदा.
वाईट थोडंफार. आणि दुखाव बांधा
एखादा मनुष्य पण नासका लागते ना, नासका किर कांदा आहे.
नाव का कांदा काहीतरी म्हणतात ना त्या बेंडाव बांधा,
दुखाव बांधा.
दुखाव बांधा का बेंडाव बांधा.
मग आज कसं काय दसरा आहे दादा?
दसरा आता आहे तेव्हा जायचं काय दसऱ्याला काय गावात गावात दसरा हा घोड्यावर जायचो कधी कधी घोड
पहिलं कसं जायचं तुम्ही? होय दादा, पहिलं मग गोडा बांधायचं कुठं ते?
घोडं बांधायची सुई नसायची राय का कुठतरी बांधायची राम आणि मग बांधायची बघायचं तास दोन तासांनी पुन्हा घोड्या यायचं निघून.
हा हा रातचोच ना,
हा नाही तर घोडं सोडून यायचं बिया
गोड पागाला नव्हतं बांधित मामा,
दुसरं कोण ना.
एखादा काय असं चार पाच गुढी असली ना कुठतरी गा
म्हणजे किती वर्षापूर्वी जात होता? म्हणजे आपला बापू तर नक्कीच जात असेल, पण तुम्ही पण जात होता ना गोड्यावर
घोड्या काय काय तर घोड सोप जमायचं नाही म्हणून आपलं चालतच जायचं दरक तीन वाजता निघायचं पळ पळू जायचंच नाही पळू पळू जायचं पाठ चारला निघून यायचं.
इथनं? हा असं होतं ना.
रावण पेटला ना सुटलं गडी गडी
हा
गोड पागाला बांधाय जागा नव्हता तिथं.
नव्हतं
त्यांच्यासाठी जागा ठेवाय होता खरं.
ते नाही नाही तसं नव्हतं. गोड्या आपली जर जत्रा असली ना तर ते बोजा बाजा बकर मग ते सामान दात तेल मीठ नाही का
हा हा
हम्म हा
ते गोड्यावर न्यायची आणि चालत बसून नव्हती गोड्यावर जात.
हा ना
बरोबर.
हा मग ती जत्रा करायचं ते तिथं तुका आपलं त्या गुरव आहे ना
ते बांध कुठं गोड्या
हा.
गुरव आहे तेवढ्या तेवढ्यात गोडी बांधायची. तेव्हा मोकाट होतं एवढं जेजुरीत पण करणं.
आता मेंढरा वाड्यात घालून jejuri ना
आता मेंढर वाड्यात घालून जेजुरीला अख्खं कोसावणार बघा. आता सगळ्याची तयारी चालली असेल.
<laughs> लोकांची ना.
कोणाची कोकरी पाजायची, कोणाचे काय करड पाजायची, कोणाचं दूध काढायचं, वय
होड घ्या
कोणाच्या मेंढ्या वाड्याला लागायच्या.
होड घ्या.
बा हा चालत.
आता किसन पण मेंढरा वाड्यात घालून म्हणजे येणार जेजुरीला. होड घ्या होड घ्या. आता आम्ही मस्तपैकी पोळ्या खाल्यानं निघालोय जेजूरगडाच्या दिशेने. तर समोरचा आपल्याला ह्यो जेजूरगड गडे पठार दिसतोय. तर चार पाच गाड्या आहेत, मागा पुढं चालली तर. तर आता आज आपल्याला शिलांगण बघायचे. आता इथं जेजुरीमध्ये आलोय आणि आम्ही आता भंडारा घेतोय. आपल्याला आता वर गडावर जायचे, तर इथं भंडारा खोबरा घ्यायचा आणि मग गडावर जायचे.
राम राम.
राम राम.
काय चाललं दाजी?
काय नाही, बरं चाललंय. तुमचं कसं काय?
बरं आहे का?
हा,
बरं आहे बाबा, बरं आहे.
तर इथं अजून तर आपले अशा गाठी बिटी वर्षाने पडते रे असे लागणार. कुठलं गाव?
बोला.
<laughs> चौपुरा का?
हा दाजी दाजी देवाला आलोय.
होय, बर.
हो
हा हा.
दुकान बघते ना, मिस्टरांना सुट्टी की त्या दिवशी ते दुकान बघतात, त्यामुळे मला सुट्टी म्हणलं चला
कंच्या गावचे?
हा दाजी काय चाललंय?
परत उद्या दुकानसाठी जायचं लगेच.
सासरवाडीच्या गावचे.
तुमच्या सासरवाडीतलं.
तर banai मंदिरापाशी इथं आपल्याला शेळ्या, मेंढ्या, घोडी, कुत्रे हे सगळं बघायला भेटतं.
समोर याच्या ते मारतात तिकडे.
तर इथून आता पश्चिम दरवाजा आहे, अं, जुन्या गडावर जायला इथून रस्ता आहे कडेपठारला. इथून बराच लांब आहे वरचा गड, कडेपठार म्हणतात. इथून मंदिर दिसते का नाही? तेच ना मंदिर?
नाही, ती वरली आहे ना, ती मोठी लाईट, पांढरी लाईट मोठी मामा अण्णा.
शेवटची पांढरी लाईट मोठी.
हा, अशी अशी हे कोण हे कोण कोण झाली मग तिथं शेवटची मोठी.
कंच्या गावचं पाहुणं जोगवडे का?
आबा चल की.
आता वरच्या कडेपठारकर निघालो आम्ही. तर किसन पण आता इथं भेटला आम्हाला पश्चिम दरवाजामध्ये. तर अं, <laughs> चाललोय आता. आले का सगळे? सगळे आले बा?
सगळे आले पाहिजे फोटो भाऊ.
हा सगळे येते सगळे. हा मग सगळे यावं म्हणून तर चाललंय काम आमचं. तर आता रात्रभर लोक आपल्याला रस्त्याने चालले दिसतात.
येते की.
गेली का पाव
इकडूनच जाऊ नका.
गेली
तर पोरं
हाय तर बोर आले बोर.
गेली.
देवाला आलाय ना भांडार कपाळाला आहे का टिकली लावली कपाळ
गप्पा खा.
तेजस पण आलाय,
भर लावायचं असतं.
बापूराव पण भेटलाय आता.
पेढा कसा नेते
मागच्या गाड्यांना काय नेट लागत असेल, खोबरात पोहोचला पाहिजे.
मागून
चढाने पालखी चालली आहे. मग
एवढं माणसं जाते बघ.
सहा वाजता तिथं चौकात बघा आहे राहून
आता कुठे आहे आपण?
हा
आता पालखीची भेट होती तिथे.
हा, रात्रीचे दोन वाजलेत
<laughs>
आणि दोन्ही पालख्यांची भेट होण्याची आता वेळ झाली थोडी थोडी.
हा, दोन कंप्लीट वाजले.
हा
तर किसन आणि बापू मामा आहेत. तर आता वरच्या कडेपठारावरून पालखी आता वर कड्याच्या वर येऊन थांबली आणि खालच्या गडावली पालखी इथं पायथ्याला येऊन थांबली आणि ते आता वरच्या पालखीतलं लिंबू खालच्या पालखीत येतं आणि मग खालची पालखी पूर्ण गावामध्ये तिची मिरवणूक काढली जाते.
हम्म.
ह्या वर्षी जरा फटाकडं कमी आहे ना मामा,
हा, फटाकड्याच्या प्रदूषणामुळे कमी केले जरा.
लय कमी.
इथं फॉरेस्ट पण आहे ना.
फटाकड्याचं वन खात्याचे क्षेत्र असल्यामुळे, फॉरेस्ट खात्याचे क्षेत्र असल्यामुळे प्रदूषण होतं.
हम्म.
नाही तर
मग आता घरी येतो का मेंढरा जातो?
माघारी जातो ना मेरा. आता घरी येऊन तर काय आहे? आता आलं तिथ परत देवा परत इथूनच माघारी जायचं.
किसन फार कडेपठार करून आला आता. दोराने खाला उतारला ना दोराने.
कडे पाटा हा दोराने खाली आता
हा, दोरीच्या साहाय्याने खाली उतरलो.
दोरी न दोर आहे ना.
सुलान दोघ जण गेलो होतं, पोरं असल्यामुळं मी काय गेलो नाही, मी इथं खाली येऊन थांबलो.
आम्ही गेलो सला वहिनी मी ती जो.
आता हे सगळे लोक वाट बघत बसले. जेजुरी जेजुरीचा खाल्ला गड दिसतोय आपल्याला. वरचा कडेपठार ह्या साईडला आहे वर
लय भारी वर वर पण बघायसारखं आहे.
आहे ना,
लय भारी, एक नंबर वाटते.
लय लोक आहेत ना वर पण.
वर पण भरपूर लोक चालता येईना, खाली येताना चालता येईना.
आणि इथं जेवण बिवण सगळं पद्धतशीर होतं.
<laughs> मस्त पैकी आपल्याला
नाश्ता पाण्याची सोय होती सगळी, पाण्याच्या पाण्याच्या बाटल्या फ्री, नाश्ता फ्री.
हा की नाश्ता पाणी आता इथनं पुढे निघले की एकदा पालखी हल्ली की.
सगळं इथं आम्हाला नाश्ता बिष्टा जेवण भेटलं. <laughs> परिसर अगदा गाजबाजून गेलाय परिसर.
हा रात्रीचे दोन वाजल्यात पण परिसर आनंदाला उधाण आलं या.
<laughs> हा ना, आनंदाला उधाण आले.
लयच भारी वाटतंय. पब्लिक काय थोडं आहे का बघायला? तुम्ही आता कवर थांबणार आहे?
आता आम्ही थांबतो आता गडीभर, पोरं पण झोपायला लागले ते.
गडीभर थांबा बाई चला.
तुम्ही आता सकाळी जाणार ना?
हा, आता आम्ही सकाळ उजाडल्याशिवाय नाही आम्ही. आम्ही रावण बघून जाणार.
होय.
अं, रावण बघून जाणार.
पालखीला खाना द्यायचं तर लय अवघड असतं या डोंगरामध्ये.
नाही नाही.
गावातले जे मानकरी मंडळ आहेत ते पालखीला बरोबर अगदी खांदा देऊन पोचावतात गडावर. वरची पालखी आता तिथं येऊन थांबली या कड्याच्यावर.
तीन वाजता तीन वाजता असते ना, तीन वाजता असते.
जिथनं आता ते फटाकडं उडतात तिथं ते वरची पालखी आलेली आहे कडे पठाराची. खालची पालखी इथं आहे. वरच्या पालखीतलं लिंबू खालच्या पालखीत येतं आणि मग खालची पालखी गावामध्ये जाते मिरवणुकीला. असं असतं. पालखी येते पाठीमागून आणि आम्ही पुढं आलो तर इथं आपल्याला मंचर जवळ अवसरी गाव आहे, तिथलं आपल्याला सबस्क्रायबर भेटले. तर इथं आम्ही आता इथं नाश्ता करत होतो, जरा कांदे पोहे खात होतो. <laughs> तर आता काय माग माग पुढं झाले ते लोक. आता आम्ही सर्व जेजुरीचा डोंगर फिरून खाली आलो होता गावामध्ये. मग प्रसाद भेटला काय?
हा, परसाद भेटतो या.
काय?
भेळ न सा बालुशाही.
होय, व्हिडिओ बघताय ना?
रोज रोज कोकणात पिंपरी मेंढर जुन्नर आळे फाट्याजवळ.
होय. कंच्या गावचे? आळे पाटे का?
हा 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 रोज रेसिपी असते यांची.
हा,
हा हा, आहे ना, आहे ना.
हे आमच्या
चालते.
काका, तुमचं उरक.
गावचे आहेत काका.
असं का?
हा, दरवर्षी असतात इथं.
हे प्रसाद वाटते ते ना?
हो, प्रसाद वाटतो.
हा, हे आमच्या गावचे आहेत.
हम्म, घेतला प्रसाद त्यांच्याकडून आता.
हो,
ते दरवर्षी त्यांचा प्रसाद असतो.
आमचा ब्लॉग टाका आमचा जेवढं रोज
असं नाही तर ना? हा, टाकतो टाकतो. <laughs>
निवांत आलो असतो तिकडे आम्ही.
चालते चालते, ठीक.
हा,
असं नाही.
लय दिवस इच्छा होती.
होय, बरं झालं भेट झाली. <laughs> चाललंय इकडं आता चहा पाणी मस्त बाकी. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.